बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
प्राध्यापक डॉक्टर सुषमा तायडे यांना राष्ट्रीय शिक्षण भूषण व नारीरत्न पुरस्काराने केले सन्मानित. धरणगाव येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या प्राध्यापक डॉक्टर सुषमा विश्वरत्न तायडे उर्फ अहिरे यांना वसुनंदिनी फाउंडेशन संचलित एम के व्हेंचर्स जामनेर यांच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण भूषण आणि नारीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्याला अध्यक्षस्थानी माजी उपकुलसचिव व प्राचार्य डॉक्टर सुमित पांडे होते. उद्घाटक म्हणून साहित्यिक ऋतुजा केळकर उपस्थित होत्या. तर प्रमुख पाहुण्यांमध्ये महिला उद्योजिका व आरोग्य सल्लागार श्यामली वाघ, ज्येष्ठ लेखिका व निवृत्त प्राचार्य हेमलता गीते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वसुनंदिनी फाउंडेशनचे अध्यक्ष विद्याधर सोनवणे आणि एम के व्हेंचर्सच्या अध्यक्षा माधुरी कुलकर्णी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. प्राध्यापक डॉक्टर सुषमा तायडे यांनी एम ए, एम एड आणि पी एच डी असे शिक्षण पूर्ण केले आहे. त्या धरणगाव महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत दहा राष्ट्रीय व पाच आंतरराष्ट्रीय संशोधन निबंध प्रकाशित केले आहेत. त्यांची दोन पुस्तके प्रकाशित झाली असून त्या नियमितपणे लेखन, कविता व कथा लेखन करतात. जळगाव आकाशवाणीवरही त्यांचे कार्यक्रम सुरू असतात. शिक्षण, साहित्य व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना यापूर्वीही अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावरील हे मानाचे पुरस्कार देण्यात आले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, जामनेर, जळगाव.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.